हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या न्यू ब्लॉगमध्ये Nilu lifestyle या चॅनलवरती. तर कसे आहात तुम्ही? स्वस्त मस्त आनंदी आहात ना? तर असेच आनंदी राहा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो. तर आजच्या आहे शनिवार, माझा ब्लॉग तुम्हाला येईल संडेला. तर मी काही आज म्हणजे सकाळी ब्लॉग बनवलेला नाही. तर आता वाजले आहे सायंकाळचे 9. तर आज ब्लॉग बनवायची इच्छा नव्हती, कारण थोडं मूड काही चांगला आहे नाही. बघू शकता माझा चेहरा सुजलेला दिसत आहे, डोळे पण, आणि डोळ्याची खूप अंगार होत आहे आणि डोकं तर एवढं दुखत आहे की खूप हेडेक होत आहे. माहिती नाही, मायग्रेन आहे मला. तर मायग्रेनमुळे डोकं दुखत असेल तर मायग्रेनमध्ये खूप भयानक त्रास होत असतो, हे माहीतच आहे. ज्यांना मायग्रेन असेल त्यांना माहीतच आहे. तर मला मायग्रेनच्या टॅबलेट पण होत्या, कोर्स चालू होता लग्नाच्या आधी, पण मी काही तो कोर्स पूर्ण केला नाही. तर सायंकाळी सकाळी स्वयंपाक वगैरे म्हणजे पोळ्या बनवलेल्या होत्या आणि भाजी डाळ पालक रात्रीचीच होती, तर भाजी काही बनवली नव्हती. तर आज खूप थंडी लागत होती मला सकाळपासून. तर बघा, अंघोळ पण मी केली नाही आज, तर तेच कपडे घालून आहे. तर मग दुपारी थोडं मूवी वगैरे बघितला. दिवसभरापासून मी झोपूनच आहे मित्रांनो, बघू शकता ब्लँकेट. तर मग उठले आता, म्हणजे आणखी झोपले होते. मग थोडा मोबाईल बघितला दुपारी. मग हजबंड आले होते 4, 4:30ला घरी, 15 मिनटं थांबले आणि मग गेले. मग फॅन चालू करून ठेवला होता त्यांनी. फॅन चालू केला तर मला झोपच लागून गेली. झोप लागली तर मग फॅनमुळे खूप थंडी वाटत होती. मग वाटलं सायंकाळ झाली, तर उठूशा नव्हतं वाटत, असे डोळे लागूनच होते. तरी पण मी म्हटलं आता सायंकाळ आहे, मग आता झोपून जाईन, तर मग आणखी रात्री झोप नाही येत 2-2 3-3 वाजेपर्यंत रात्री. तर मग उठली आणि फ्रेश झाली, थोडं बसली 5 मिनटं. झोपून उठल्यावर मला कमीत कमी 5 ते 10 मिनटं मी बसूनच राहते. म्हणजे झोपून उठल्या उठल्या लगेच मी म्हणजे उठत नाही, 5 मिनटं रेस्ट करते, 5-10 मिनटं, त्याच्यानंतर उठते. मग रेस्ट केला 5 मिनिट बसून, मग फ्रेश वगैरे झाली थोडं. आणि तुम्हाला माहीतच आहे, मी झोपून उठल्यानंतर मला पाहिजे चहा, म्हणजे चाय. तर मग चाय बनवला गरमागरम आणि तो पकतपर्यंत थोडे भांडे घासून घेतले. तर मग चाय वगैरे पिली आणि मग थोडं गेली बाहेर फिरायला. फिरायला म्हणजे थोडं माइंड पण फ्रेश होईल म्हटलं. घर होती तर दिवसभरापासून झोपल्या झोपून, तर मंचुरियन घ्यायची काही इच्छा नाही होती. मग रस्त्यामध्ये ते दुकान दिसलं, तिथे तो भैया आहे, त्याच्या शॉपमध्ये खूप छान म्हणजे चांगलेच होत असते मंचुरियन, टेस्टी राहते. तर मग घेऊन घेतले. तर येता येता मग पाणीपुरी खाल्ली 10 रुपयाची. ती एवढी तिखट होती की काय सांगू. बघा जलन झाली माझ्या जिभेची येता येता. माहिती नाही खूप तेज दिली असेल सुमित भैयाने, सुमित नाव आहे त्या भैयाचं. तर खूप टेस्टी पाणीपुरी राहत असते तिथली, म्हणजे लहानसं छोटंसं दुकान आहे आणि 10 रुपयाचे 5 देत असते, बाकीचे 4च देतात. आणि तरी पण टेस्टी आहे त्याच्या जवळची, म्हणजे 4-5च खाल्ले तरी खूप मन भरून जाते. मी त्याच्याच जवळची खात असते. मग घरी आले आणि स्वयंपाक केला आधी. मंचुरियन आधीच खाल्ले नाही, मग खाल्ले नंतर हाफच आणले होते थोडेसे. तर मग स्वयंपाक केला. तर आज मी केलेली आहे मसाला वांगा, म्हणजे शेग्या वांग्याची भाजी, 3-4, 4-5 वांग्याची आणि भात आणि पोळ्या टाकल्या 2-4. तर माझ्या अंग गरम वाटत आहे, ताप आल्यासारखं, डोकं पण दुखून राहिलं. तर स्वयंपाक बनवला लवकर आणि म्हटलं आता ब्लॉग बनवायची काही इच्छा होती नाही. शॉर्ट मिनी ब्लॉग पण आज बरोबर बनवलेला नाही, असाच एडिट केला. आणि हे बघा माझे डोळे सुजले सुजले दिसत आहे ना. मग स्वयंपाक केला, मम्मीचा फोन आला तर मम्मीसोबत बोलली थोडा वेळ. तर मम्मी सांगत होती अशाच गोष्टी व बोलली वगैरे. थोड्या वेळात करतो म्हणे मम्मी कॉल. म्हटलं ठीक आहे. मग झाडू वगैरे लावून घेतला, थोडासा कचरा दिसत होता तर मोबाईल बघत होती. मला काय वाटलं की आज माझ्या रिचार्ज संपते की काय, म्हणजे संपणार होता असं मला वाटलं. तर म्हणजे आजची तारीख होती तर माहिती नाही आज तर रिचार्ज संपला नाही तर होऊ शकते. I think 11, 11:30ला होईल रात्री. तर मला वाटलं आज दिवसानं कधी पण संपू शकते, कारण मागच्या वेळेस तसंच झालं होतं माझं. रिचार्ज लवकरच 10 वाजता सकाळचे 10 AMला म्हणजे संपून गेला होता. मी म्हटलं होतं ना माझा डाटा वाया गेला. मग म्हणून मी एक मूवी डाउनलोड करून ठेवला होता आधीच आज रात्री. तर माझा रिचार्ज अजून संपायचाच आहे, तर तो I think तो आता संपेल 10-11 वाजता. तर म्हणून काही रिचार्ज केला नाही. आणि होऊ शकते कदाचित रिचार्ज नाही केला 1-2 दिवस तर माझे ब्लॉग पण येणार नाही मित्रांनो. रिचार्ज करेल तेव्हा येईल.
तर आता मी भांडे वगैरे घासून घेतले स्वयंपाकाचे, स्वयंपाक केला आणि आता निवांत आरामात बसली आहे. तर मी मिनी ब्लॉग एडिट केला आणि तो अपलोड करून दिलेला आहे. तर आज काही जास्त जास्त ब्लॉग काही बनवत नाही मित्रांनो. चांगलं वाटेल उद्या तर उद्या नक्की करीन, ठीक आहे. जर व्हिडिओ जमते की नाही तर नक्की सांगा आणि व्हिडिओला असंच सपोर्ट करा आणि लाईक, सबस्क्राईब, शेअर पण करा, ठीक आहे. आणि असाच सपोर्ट राहू द्या. आणि आपले सबस्क्रायबर काही वाढून राहिले नाही आता, तर हळूहळू वाढत आहे, ठीक आहे. तर तुम्ही सपोर्ट करा, सपोर्ट कराल तर सबस्क्राईब पण समोर जाईल, वाढेल. आणि व्हिडिओ जरा बघत जावा आणि लाईक, सबस्क्राईब, शेअर पण करत जावा. ठीक आहे, सबस्क्राईब केलं तर इझिली माझे व्हिडिओ तुम्हाला येईल. तर सबस्क्राईब केल्यानंतरसुद्धा बेल आयकन दाबायला म्हणजे टच करायला विसरू नका. त्याच्याने माझे सर्व व्हिडिओ तुम्हाला येतील आणि मला सपोर्ट होईल. आणि व्हिडिओ जर तुम्हाला येईल तर तुम्ही बघाल व्हिडिओ, ठीक आहे. तर व्हिडिओला असंच सपोर्ट करा आणि लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.